नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नफा तोटाचे काही एक्झाम्पल्स पाहणार आहोत. बघा, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नफा तोटावर आधारित काही बेसिक माहिती पाहिलेली होती, सर्व सूत्रे पाहिलेली होती आणि काही एक्झाम्पल पण पाहिलेली होती. तर बघा, आता आपण सूत्र न वापरता एक्झाम्पल्स कशी सोडवायची ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, चॅनलवर जर अजून नवीन असाल, जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बघा आणि बघा शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. तर बघा, आता आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आपण याच्यावर काही एक्झाम्पल बघू आणि एकदम सिंपल तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे मी की सूत्र न वापरता, म्हणजे सूत्र पण वापरून सांगणार आणि सूत्र न वापरून पण कशी काढायची उत्तरं ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, आता आपला प्रश्न काय आहे, एका पुस्तकाची किंमत दोनशे रुपये होती, ते पुस्तक अडीचशे रुपयाला विकले तर शेकडा नफा किती झाला? तर बघा, शेकडा नफा म्हणजे काय असतं, शंभर असतं. शेकडा नफा म्हणजे शंभरावर किती ते आपल्याला काढायचं असतं. तर बघा, आता जेव्हा नफा काढायचा असतो आपल्याला, जर पहिल्यांदा पहिल्यांदा नफा काढायचा असतो तेव्हा सूत्र काय असतं आपल्याला, नफा बरोबर विक्री किंमत म्हणजेच विकी वजा खकी असतं, विकी वजा खकी असतं. म्हणजे विक्री किमतीतून खरेदी किंमत आपल्याला मायनस करावी लागते. आता विक्री किंमत किती आहे, आपण ती वस्तू ते पुस्तक आपण किती रुपयाला विकलं, अडीचशेला विकलं. अडीचशे मधून खरेदी किंमत किती आहे आपली, दोनशे मायनस करा, आपलं उत्तर किती येणार आहे, पन्नास आपलं उत्तर येणार आहे. म्हणजेच आपल्याला पन्नास रुपये नफा झाला. पण आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे, तर सूत्र काय आहे शेकडा नफ्याचं, नफा भागिले खरेदी किंमत आणि गुणिले शंभर. कारण शेकडा विचारलेला आहे त्यामुळे शेकडा म्हणजे शंभर, मग गुणाकारामध्ये आपल्याला शंभर घ्यावं लागतं. तर बघा, आता इथं आपल्याला सूत्राप्रमाणे आपण काढू. पहिल्यांदा नफा आपल्याला किती झालेला आहे, पन्नास रुपये नफा झालेला आहे आपल्याला. छेद खरेदी किंमत किती होती, दोनशे रुपये होती खरेदी किंमत पुस्तकाची, आणि गुणी गुणाकारामध्ये शंभर. आता आपण या संख्येला भाग घालू, zero cut zero cut zero cut zero cut, बे एके बे, बघा इथं बे दोन्ही चार, इथं एक उरला, बे पंचे दहा, म्हणजेच पंचवीस टक्के शेकडा नफा किती झालेला आहे, पंचवीस टक्के शेकडा नफा झालेला आहे. तर आपण हेच उत्तर सूत्र न वापरता सुद्धा काढू शकतो. तर बघा कसं काढायचं असतं. तर बघा मित्रांनो, आता हे आपण सूत्राप्रमाणे बघितलेलं आहे. तर आता आपण सूत्र न वापरता कसं काढायचं असतं उत्तर ते पण आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर बघा, आता शेकडा नफा जेव्हा काढायचा असतो तेव्हा शंभरावर जास्त येणारी रक्कम काढायची असते आणि जेव्हा शेकडा तोटा असतो तेव्हा शंभरातून वजा होणारी रक्कम आपल्याला काढायची असते. तर बघा, आता आपण ते पुस्तक किती रुपयाला खरेदी केलं होतं? दोनशे रुपयाला खरेदी केलं होतं. किती रुपयाला विकलं? दोनशे पन्नास रुपयाला विकलं. तर बघा ते पुस्तक आपण शंभर रुपयाला, म्हणजेच ते पुस्तक आपण शंभराची वस्तू आपण कितीला विकणार ते काढायचं असतं. म्हणजे शंभराची वस्तू आपण कितीला कितीने जास्त देणार ते आपण काढायचं असतं. तर बघा त्यांचा तिरकस गुणाकार आपल्याला करायचा असतो. तिरकस गुणाकार करू आपण, शंभर गुणिले अडीचशे त्याला भागिले दोनशे. आता आपण या संख्यांना भाग घालू. झिरो कट झिरो कट, बघा हा झिरो कट हा झिरो कट, बे एके बे, बे पंचे दहा आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. म्हणजे शंभर पेक्षा ही संख्या कितीने जास्त आलेली आहे? तर पंचवीसने जास्त आलेली आहे. म्हणजे शंभरच्या वर जी संख्या येते तो असतो शेकडा नफा. म्हणजेच इथं आपलं उत्तर आलेलं आहे पंचवीस टक्के. म्हणजे शंभरातून आपल्याला शंभर पेक्षा पंचवीस म्हणजे हे जास्त आलेलं आहे, शंभर पेक्षा पंचवीस हे जास्त आलेलं आहे, त्यामुळे ते पंचवीस आपण खाली लिहायचं आहे. म्हणजेच पंचवीस टक्के आपल्याला काय नफा झालेला आहे. हे झालं सूत्र, हे झालं सूत्र न वापरता. आता आणखीन एक पद्धत आहे बघा, आणखीन एक पद्धत आहे, तिसरी पद्धत, ती कशी करायची बघू. तिसरी आणखीन एक पद्धत आहे. आता आपण ते पुस्तक किती रुपयाला घेतलं होतं? दोनशे रुपयाला. त्यात आपल्याला नफा किती रुपये मिळाला? पन्नास रुपये नफा मिळाला. तर शंभरावर किती असं आपल्याला काढावं लागतं. तिरकस गुणाकार यांचा करायचा असतो आपल्याला. तर बघा शंभर गुणिले पन्नास भागिले दोनशे करायचं. झिरो झिरो घालू आपण, zero cut zero cut zero cut zero cut, बे एके बे, बे पंचे दहा आणि पाचा पाचा पंचवीस. बघा म्हणजे आपण सूत्राप्रमाणे पण काढलं, आपलं उत्तर पंचवीस टक्के आलं, आणि आपण असं पण काढलं उत्तर आपलं पंचवीस टक्के आलं, आणि तिसरी पद्धत जी आहे तसं पण आपण काढलं, आपलं उत्तर पंचवीस टक्के आलेलं आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल तसं तुम्ही उत्तर काढू शकता. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघू. बघा आता मित्रांनो सेकंड एक्झाम्पल काय आहे आपलं. एक फ्रीज दोन हजार रुपयाला खरेदी केला व तो पंचवीसशे रुपयाला विकला तर शेकडा नफा किती टक्के झाला असा आपला प्रश्न आहे. तर आता आपण बघा सूत्र यात वापर वापरायचं नाही आपण, तर सूत्र न वापरता याचं उत्तर आपण कसं कसं काढायचं ते बघूया. जे मगाशी आपण पद्धत बघितली तीच बघू आता. आपण फ्रीज दोन हजार रुपयाला खरेदी केला, दोन हजार, त्यामध्ये आपल्याला नफा किती मिळाला? दोन हजारचा फ्रीज आपण अडीचशेला विकला, त्यामध्ये आपल्याला पाचशे रुपये नफा झालेला आहे. बघा इथं आपण पाचशे लिहू, म्हणजेच शंभरावर किती नफा झाला हे आपल्याला काढायचं आहे. तर तिरकस गुणाकार करू यांचा आपण, शंभर गुणिले पाचशे भागिले दोन हजार. शून्य शून्य कट करू आपण, zero cut zero cut zero cut zero cut, हा झिरो कट हा झिरो कट, बे एके बे, बे पंचे दहा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजेच याचंही उत्तर पंचवीस टक्के आलेलं आहे.
बघा, एका सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. आता ही झाली एक पद्धत. आता दुसरी एक पद्धत बघू आपण, मगाशी जी बघितली होती ती. आपण वस्तू किती किती रुपयाला खरेदी केली? दोन हजारला. बघा, आपण फ्रीज दोन हजार रुपयाला खरेदी केला, तो विकला कितीला? तर पंचवीसशे रुपयाला आपण तो फ्रीज विकला. तर आपल्याला शंभरावर किती झाला नफा ते काढायचं आहे. तर बघा, आता यांचं काय करायचं आहे, शेकडा नफा म्हणजे शंभर, म्हणजे शंभरावर किती नफा झाला ते आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करायचा यांचा, शंभर गुणिले पंचवीसशे भागिले दोन हजार. झिरो झिरो घालू आपण, zero cut zero cut zero cut zero cut, हा झिरो कट हा झिरो कट, बे एके बे, बे पंचे दहा, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. तर बघा, जेव्हा आपण शेकडा नफा काढतो तेव्हा शंभर पेक्षा जास्त येणारी रक्कम आपल्याला काढायची असते. मग आता यामध्ये शंभर पेक्षा जास्त रक्कम कोणती? पंचवीस. तर ती बाजूला घ्यायची, म्हणजेच पंचवीस टक्के यामध्ये आपल्याला नफा झालेला आहे. बघा, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही पद्धत यूज करू शकता. तर अशा प्रकारे आपलं उत्तर पंचवीस टक्के आलेलं आहे. क्वेश्चन काय आहे बघा आपला, एका दुकानदाराने तांदूळ पंचवीसशे वीस रुपयाला विकला, त्यामुळे त्यात त्याला वीस टक्के नफा झाला, तर तांदळाची खरेदी किंमत किती? असा जर प्रश्न असेल तर बघा आपण सूत्राप्रमाणे बघू पहिल्यांदा कसं असतं. आता जर असा प्रश्न आला असेल तर सूत्र काय असतं बघा, आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे, त्यामुळे इथं पहिल्यांदा आपण लिहायचं खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत गुणिले शंभर छेद शंभर अधिक शेकडा नफा. हे याचं सूत्र असतं मित्रांनो, हे याचं सूत्र असतं. सूत्राप्रमाणे आपल्याला काढावं लागतं उत्तर. बघा बघा आता आपण सूत्राप्रमाणे संख्या लिहून काढू. आता विक्री किंमत किती आहे? पंचवीसशे वीस रुपये. त्याला गुणिले आपण शंभर करू, त्यानंतर छेद शंभर अधिक, आता आपल्याला शेकडा नफा किती झालेला आहे? वीस टक्के झालेला आहे. टक्के म्हणलं की शेकडा, टक्केचं चिन्ह असलं की शेकडा. शेकडा नफा किती आहे? वीस. ते इथे वीस आपण लिहून घेऊ. आता बघा, पंचवीसशे गुणिले शंभर छेद या शंभर मध्ये वीस मिळवू आपण एकशे वीस. बघा, आपण मगाशी शिकलेलो आहे, जेव्हा शेकडा नफा काढायचा असतो आपल्याला तेव्हा शंभरावे शंभरावर जास्त संख्या जी येते ती लिहायची असते. म्हणजेच इथे उत्तर आपलं एकशे वीस आलं. आता या संख्येला आपण भाग घालू, झिरो घालूया आपण, हा झिरो कट हा झिरो कट. आता बाराने या संख्येला भाग घालू आपण, बारा एके बारा. बघा बारा दोन्ही चोवीस, इथं पंचवीस मधून चोवीस इथं गेल्यानंतर एक उरतो, तर पुन्हा बारा राहतं. बघा बारा एके बारा आणि हा झिरो इथं. आता दोनशे दहा गुणिले जर दहा आपण केलं, दोनशे दहा गुणिले जर दहा आपण केलं तर आपलं उत्तर एकवीसशे येणार आहे. म्हणजेच <clears throat> तो तांदूळ एकवीसशे रुपयाला खरेदी केला होता. याची किंमत काय आलेली आहे? एकवीसशे रुपये आलेली आहे. तो तांदूळ त्या दुकानदाराने एकवीसशे रुपयाला खरेदी केला होता असं आपण सूत्राप्रमाणे लिहू शकतो. पण जर आपण सूत्र न वापरता केलं तर कसं याचं उत्तर काढता येतं बघू आपण. बघा आता हेच उत्तर आपण सूत्र न वापरता कसं काढायचं. तर बघा आता वस्तू आपण म्हणजे त्यामध्ये आपल्याला शेकडा नफा किती झाला, तर शेकडा नफा आपल्याला वीस टक्के झाला. म्हणजे शंभरावर किती किती नफा झाला आपल्याला? शंभरावर नफा किती झाला लिहायचा असेल तर एकशे वीस आपल्याला लिहावं लागेल, कारण शंभर मध्ये ते वीस आपल्याला ऍड करावं लागतं, म्हणजेच एकशे वीस झाला. आणि समजा ती वस्तू आपण विकली कितीला, पंचवीसशे वीस ला विकली, तर आपल्याला प्रश्न पडला पाहिजे <clears throat> प्रश्न पडला पाहिजे की त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे, हा आपला प्रश्न आहे. तर यांचा तिरकस गुणाकार आपल्याला करावा लागेल. बघा काय केलं आपण तिथं पहिल्यांदा की वीस टक्के आपल्याला नफा झाला होता, तर शंभर शंभराची वस्तू कितीला असते, वीस टक्के नफा म्हणल्यावर शंभर मध्ये ते वीस ऍड करायचं, एकशे वीस झाले. आणि वस्तू आपण पंचवीसशे वीस ला विकली तर आपली खरेदी किंमत किती, तिरकस गुणाकार यांचा करायचा. बघा शंभर गुणिले पंचवीसशे वीस भागिले हे एकशे वीस. जसं आपण मगाशी भाग घाललो तसंच भाग घालवायचा आपल्याला. झिरो कट झिरो कट बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस आणि इथं बारा एके बारा, इथं पण शंभर गुणिले एकवीस आलं तर शंभर गुणिले एकवीस आपण केलं तर याचं उत्तर एकवीसशे येणार आहे. बघा आणि जर आपण याला वेगळ्या प्रकारे जर भाग घालवला शंभर गुणिले पंचवीसशे वीस भागिले एकशे वीस, बघा इथं आपण जर हा झिरो आणि हा झिरो घालवला तर याचं उत्तर आपण जसं मगाशी काढलं होतं तसं येणार आहे. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, इथं परत बारा एके बारा, हा शून्य इथं दहा आणि दोनशे दहाच्या गुणाकार करायचा, उत्तर एकवीसशे येणार आहे. म्हणजे तांदळाची किंमत एकवीसशे येणार आहे. बघा सूत्र न वापरता आपण या प्रकारे एकदम पटकन उत्तर काढू शकतो. जर तुम्हाला सूत्र पाठ होत नसतील तर तुम्ही त्याचं उत्तर असं सुद्धा काढू शकता. बघा आपण आणखीन एक एक्झाम्पल बघू. बघा आता आपण मगाशी जसं उदाहरण घेतलं तसंच हे पण उदाहरण आहे. आठशे रुपयाने खरेदी केलेली खुर्ची पंधरा टक्के नफ्याने विकली तर खुर्चीची विक्री किंमत काढा. आता आपण मगाशी खरेदी किंमत काढली होती, आता आपल्याला विक्री किंमत काढायची आहे. तर बघा इथं आपल्याला पंधरा टक्के नफा झाला, इथं आपल्याला पंधरा टक्के नफा झालेला आहे. आता हे आपण सूत्र न वापरता काढू. इथं आपल्याला नफा किती आहे, पंधरा टक्के आहे, तर शंभरावर किती असणार, म्हणजे शंभराची जर वस्तू असेल तर ती किती रुपयाला असणार, एकशे पंधराला असणार. म्हणजे या पंधरा मध्ये फक्त शंभर ऍड करायचे, एकशे पंधरा होणार. तर बघा आता वस्तू खरेदी कितीला केली होती, आठशे ला खरेदी केली होती, तर तिची विक्री किंमत किती असेल हे आपल्याला काढायचं आहे. याचा आपण तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा आठशे गुणिले एकशे पंधरा भागिले शंभर. बघा आता zero cut zero cut zero cut zero cut. या आठचा आणि एकशे पंधराचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. बघा आठा पंचे चाळीस, शून्य इथं हातचा आले चार, आठ एके आठ, आठ मध्ये चार मिळवा, आठ आणि चार झाले बारा, बाराशे दोन, हातचा आला एक, आठ एके आठ, त्यामध्ये हे एक मिळवा नऊ. म्हणजेच ती वस्तू, ती खुर्ची नऊशे वीस रुपयाला विकलेली आहे. त्याची विक्री किंमत किती आहे? नऊशे वीस रुपये. नऊशे वीस रुपये त्याची विक्री किंमत आहे. म्हणजेच आठशे रुपयाने खरेदी केलेली खुर्ची पंधरा टक्के नफ्याने विकली तर त्याची विक्री किंमत किती होती? नऊशे वीस रुपये होती. बघा अशा प्रकारे आपण सूत्र न वापरता हे पण एक्झाम्पल एकदम सोप्या प्रकारे घेतलेलं आहे. आता ही झाली नफ्याची एक्झाम्पल. आता आपण तोटा कसा काढायचा ते बघूया. बघा आता एक्झाम्पल आपण घेतलेला आहे. एक घड्याळ पाचशे रुपयाला विक पाचशे रुपयाला खरेदी केले होते, तेच घड्याळ चारशे रुपयाला विकले तर शेकडा तोटा किती झाला हे आपल्याला काढायचं आहे. बघा आता हे आपण सहज सांगू शकतो की पाचशेचं घड्याळ आपण चारशेला विकलं तर यामध्ये आपल्याला शंभर रुपये तोटा झालेला आहे, पण आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे. तर बघा आता सूत्र काय असतं याचं, मग अशी शेकडा नफा होता, आता तोटा घेतलेला आहे आपण. बघा सूत्र काय असतं, शेकडा तोटा बरोबर, इथं आपल्याला तोटा घ्यावा लागतो, तोटा खाली खरेदी किंमत आणि गुणिले शंभर. बघा जेव्हा शेकडा नफा काढायचा असतो तेव्हा फक्त वर नफा लिहायचं असतं, खाली सेम आहे तेच खरेदी किंमत गुणिले शंभर. आणि जेव्हा शेकडा तोटा काढायचा असतो तेव्हा तोटा लिहायचं, खाली खरेदी किंमत आणि गुणिले शंभर. आता बघा आता पाचशेची वस्तू घड्याळ आपण चारशेला विकलं तर त्यामध्ये आपल्याला तोटा किती झाला, शंभर रुपये तोटा झाला. म्हणजे हे शंभर खरेदी कितीला केली होती, पाचशे रुपयाला खरेदी केलं होतं घड्याळ आणि गुणिले शंभर हे आहे तसं लिहायचं. आता आपल्याला या संख्येला भाग घालवायचा आहे. Zero cut zero cut zero cut zero cut, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, हा शून्य इथं, म्हणजे शेकडा तोटा वीस टक्के झालेला आहे. शेकडा तोटा वीस टक्के झालेला आहे हे आपण सूत्राप्रमाणे काढलं. आता आपण सूत्र न वापरता सुद्धा हे काढू शकतो. बघा कसं काढायचं. बघा आता सूत्र न वापरता कसं काढायचं याचं उत्तर. घड्याळ आपण किती रुपयाला खरेदी केलं, पाचशे रुपयाला खरेदी केलं, ते विकलं कितीला, चारशे रुपयाला विकलेलं आहे. तर बघा शंभर रुपयाची वस्तू आपण कितीला विकणार, शंभर रुपयाची वस्तू आपण कितीला विकणार, तर याचा तिरकस गुणाकार करायचा आहे आपल्याला. बघा जेव्हा आपण शेकडा तोटा काढतो तेव्हा शंभर पेक्षा कमी आपली संख्या आली पाहिजे, म्हणजे शंभर पेक्षा ती संख्या कितीने कमी आहे हे आपल्याला काढावं लागतं. आणि जर नफा असेल तर शंभर पेक्षा ती वस्तू कितीने जास्त आली ते आपल्याला ते आपल्याला समजतं. आता तिरकस गुणाकार करू यांचा आपण. बघा, शंभर गुणिले चारशे छेद पाचशे, भाग घालू आपण या संख्येला. Zero cut zero cut zero cut zero cut, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, हा शून्य इथं, वीस आणि चारचा करू गुणाकार, वीस चौक किती झाले? ऐंशी झाले. तर बघा, शंभर होण्यासाठी शंभर होण्यासाठी ऐंशी मध्ये आपल्याला किती मिळवावं लागेल? तर वीस मिळवावं लागेल. म्हणजे शंभर होण्यासाठी ही संख्या वीस ने कमी आहे अजून. म्हणजे शेकडा तोटा जेव्हा आपण काढतो तेव्हा तेव्हा शंभर पेक्षा संख्या कितीने कमी आहे ते आपल्याला काढावं लागतं. म्हणजेच याचं उत्तर वीस आलेलं आहे. म्हणजेच ऐंशी ही संख्या शंभर पेक्षा कमी आहे, त्यामुळे मग शंभर येण्यासाठी आपल्याला ऐंशी मध्ये किती मिळवायला पाहिजे? वीस मिळवायला पाहिजे. म्हणजे याचं उत्तर वीस टक्के आलेलं आहे. मग अशी पण आपण काढलं ते उत्तर वीस टक्के आलं सूत्राप्रमाणे, आणि असं पण आपण काढलं तर याचं उत्तर वीस टक्के आलेलं आहे. बघा, आपण आणखीन एक एक्झाम्पल बघू, तुम्हाला नसेल समजलं तर. बघा, आता आणखी एक एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे. एक शिलाई मशीन सात हजार दोनशे रुपयाला विकली तेव्हा दहा टक्के तोटा झाला, तर त्या शिलाई मशीनची खरेदी किंमत काढायची आपल्याला. बघा, आता आपण हे सूत्र न वापरता काढू. आता इथं आपल्याला दहा टक्के दिलेला आहे, म्हणजेच शंभर पेक्षा कितीने कमी आहे? तर नव्वद ने कमी आहे. आणि आपण ती शिलाई मशीन विकली कितीला? सात हजार दोनशे ला विकली, तर त्याची खरेदी किंमत काढायची आहे आपल्याला. तिरकस गुणाकार करायचा आपण या संख्येचा. बघा, शंभर गुणिले सात हजार दोनशे भागिले नव्वद करायचं आहे. बघा, आता इथं झिरो कट झिरो कट, नऊ एके नऊ, नऊ ने आपण या संख्येला भाग घालू सातशे वीस ला, नऊ आठ ते बहात्तर, हा शून्य इथं, शंभर गुणिले जेव्हा आपण ऐंशी करतो तेव्हा याचं उत्तर आठ हजार येणार आहे. म्हणजेच त्या शिलाई मशीनची किंमत, खरेदी किंमत आठ हजार रुपये होती आणि ती शिलाई मशीन आपण सात हजार दोनशे ला विकली, तर आपल्याला दहा टक्के त्यामध्ये तोटा झालेला आहे. खरेदी किंमत काढायची होती, खरेदी किंमत आपण काढलेली आहे आठ हजार रुपये, असे याचं उत्तर आलेलं आहे. सूत्र न वापरता आपण काढलेलं आहे. बघा, फक्त लक्षात ठेवा, जेव्हा शेकडा तोटा असतो तेव्हा शंभर पेक्षा कितीने कमी आहे आणि जेव्हा शेकडा नफा असतो तेव्हा शंभर पेक्षा कितीने जास्त आहे हे आपल्याला काढायचं असतं. बघा, अशा प्रकारे आपण शे नफा आणि तोटा यावर काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.